नमस्कार, मी प्रीती. आवाज इंडिया मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर नजर टाकूया आजच्या टॉप टेन महत्त्वाच्या घडामोडींवर. राज्यात सध्या काही भागात मुसळधार पाऊस कोसळत आहे. मुंबई, पुणे, बीड, धाराशिव आसपासच्या भागात मुसळधार पावसाने हजेरी लावली आहे. बंगालच्या उपसागरामध्ये सध्या कमी दाबाचे क्षेत्र तयार झाले असून परिणामी राज्यात पुढील तीन दिवसात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. मराठवाड्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टीमुळे जनजीवन विस्कळीत झाले असून पुराच्या पाण्याने अनेक गावांना वेढा घातल्याचे चित्र आहे. तर या पावसाचा सर्वाधिक फटका बळीराजाला बसला आहे. खरीप हंगामातील हातातोंडाशी आलेली उभे पीक पावसाने अक्षरशः मातीमोल केले आहे. परिणामी बीड, सोलापूर, धाराशिव जिल्ह्यातील शाळा महाविद्यालयांना आज सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. राज्यात मुसळधार पावसाने थैमान घातले आहे. यामुळे अनेक ठिकाणी जनजीवन विस्कळीत झालं असून शेती पिकांचं मोठं नुकसान झालं आहे. या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांकडून सरकारकडे नुकसान भरपाईची मागणी केली जात आहे. काँग्रेस नेते VijayWadettiwar म्हणाले की ढगफुटीसारखा पाऊस रोज पडत आहे, त्यामुळे हेक्टरी पन्नास हजार रुपये देण्याची सरकारने तयारी ठेवावी. पूर्ण नुकसान भरपाई कोणीच देऊ शकत नाही, पण कर्जमाफी करणे आवश्यक आहे असे त्यांनी म्हटले आहे. धाराशिव जिल्ह्यात सततच्या पावसामुळे पूरस्थिती निर्माण झाली असून संपूर्ण जनजीवन विस्कळीत झालेलं आहे. परंडा तालुक्यातील वडनेर गावात अतिवृष्टीमुळे झालेल्या पुराच्या पाण्यात अडकलेले एकाच कुटुंबातील चार जणांना खासदार OmrajeNimbalkar यांच्या प्रयत्नामुळे जीवदान मिळाले आहे. सातारा तालुक्यातील गजवडी या गावाची लोकसंख्या पंधराशेहून अधिक आहे. या गावामध्ये सहाशेहून अधिक महिला राहतात. या गावामध्ये एक अनोखा उपक्रम ग्रामपंचायतीच्या माध्यमातून राबविण्यात आला आहे. जमीन घराच्या उतार्यावर पुरुषांच्या सोबत महिलांची नावे जोडण्यात आली आहे. गजवडी गावातील पुरुष आणि महिलांनी क्रांतीची ज्योत पेटवली आहे. नवऱ्याच्या संमतीने बायकोला घरासोबत जमिनीवर समान अधिकार मिळाला आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा शताब्दी वर्ष उत्सव नागपुरातील विजयादशमी मेळाव्यापासून सुरू होत आहे. माजी राष्ट्रपती RamnathKovind आणि सरसंघचालक डॉक्टर MohanBhagwat यांच्या उपस्थितीत हा मेळावा होणार आहे. या पार्श्वभूमीवर यंदा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा दसरा मेळावा खास असणार आहे. नागपुरात विजयादशमी निमित्त विशेष कार्यक्रमाचेही आयोजन करण्यात आले आहे. छत्तीसगडमधील नारायणपूर जिल्ह्यातील अबुजमाडच्या जंगलात छत्तीसगड पोलीस तसेच केंद्रीय सुरक्षा दलांसोबत माओवाद्यांच्या झालेल्या चकमकीत माओवाद्यांच्या सर्वोच्च अशा सेंट्रल कमिटीच्या आणखी दोन वरिष्ठ कॉम्रेडला ठार मारण्यात सुरक्षा दलांना यश आले आहे. चकमकीमध्ये मोठ्या प्रमाणावर शस्त्र आणि स्फोटकेही हस्तगत करण्यात सुरक्षा दलाने यश मिळवले आहे.
लाडकी बहीण योजनेमध्ये अनेक बदल केल्यामुळे मोठ्या प्रमाणात महिला या लाभापासून वंचित राहत आहेत. त्यामुळे महिला संतप्त झाल्या असून हिंगोली जिल्ह्यातील तपोवन या गावातील महिला जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये महिला व बाल विकास अधिकाऱ्याची भेट घेण्यासाठी आल्या होत्या. लाडकी बहीण योजनेतील निकष बदलल्यामुळे महिलांना पैसे मिळत नाही, त्यामुळे सरकारने आमच्याच घरात महिलांचे वाद लावले आहेत. निवडणुकीपूर्वी सर्व लाडक्या बहिणी होत्या, मात्र आता याच लाडक्या बहिणी सावत्र बहिणी झाल्या आहेत का, असा सवाल या महिलांनी मुख्यमंत्री DevendraFadnavis यांना विचारला आहे. एकोणसत्तराव्या बॅलन डी ऑर पुरस्कार समारंभात OusmaneDembele आणि AitanaBonmati हे अव्वल विजेते ठरले आहे. फुटबॉल जगातील सर्वात प्रतिष्ठित पुरस्कार समारंभांपैकी एक असलेल्या या वार्षिक पुरस्कार समारंभाच्या एकोणसत्तरावा सोहळा फ्रान्सची राजधानी पॅरिसमधील थिएटर do शॅटलेट येथे पार पडला आणि तो निश्चितच एक इतिहासाचा साक्षीदार म्हणून गणला गेला आहे. आज शारदीय नवरात्रीचा दुसरा दिवस आहे. मुंबईतील महालक्ष्मी मंदिरात नवरात्रीनिमित्त देवीच्या दर्शनासाठी भाविकांनी सकाळपासून मोठी गर्दी केली आहे. MahalaxmiMandir प्रशासनाने नवरात्र उत्सवासाठी सुरक्षेची विशेष खबरदारी घेतली आहे. मंदिर परिसरात सदुसष्ट कॅमेरे बसवण्यात आले आहेत. तसेच सुरक्षेसाठी ए आय टेक्नॉलॉजीचाही वापर करण्यात आला आहे. भाविकांना मंदिरात येण्यासाठी सोयीस्कर व्हावे यासाठी भायखळा आणि महालक्ष्मी रेल्वे स्थानकापासून मंदिरात येण्यासाठी खास बस स्टेजचीही व्यवस्था करण्यात आली आहे. यामुळे भाविकांना देवीच्या दर्शनासाठी येणे अधिक सुलभ झाले आहे. अशाच महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी पाहत रहा Awaaz India Marathi.